आज आपण एका marathi प्रसिद्ध साहित्यिकांबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. भा. रा. तांबे. भा. रा. तांबे हे मराठीतील श्रेष्ठ दर्जाचे गीतकार व भावकवी म्हणून प्रसिद्ध आहेत. केशवसुत यांच्यानंतरचे मराठीतील एक महत्त्वाचे कवी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. भा. रा. तांबे यांचे संपूर्ण नाव भास्कर रामचंद्र तांबे असे होते. सत्तावीस ऑक्टोबर अठराशे त्र्याहत्तर रोजी मध्य प्रदेशातील मुगावली या गावी त्यांचा जन्म झाला. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर, इंदूर, देवास इत्यादी जुन्या संस्थानांमध्ये त्यांचे वास्तव्य होते. याच संस्थानात त्यांनी नोकरी केली. ते ग्वाल्हेर संस्थानाचे राजकवी होते, म्हणून राजकवी तांबे या नावानेही ते ओळखले जातात. भा. रा. तांबे यांच्या कवितांचे वैशिष्ट्य म्हणून आपणास त्यातील गेयता व भावमधुरता या गुणांचा उल्लेख करता येईल. रचनेची विविधता हे त्यांच्या कवितांचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य समजले जाते. त्यांनी आपल्या कवितांमधून प्रेमभावनेची विविध आणि हृदयंगम चित्रे रेखाटली आहेत. त्यांच्या प्रेमगीतांमध्ये आपणास विशुद्ध प्रेमाचा आविष्कार पाहायला मिळतो. तांबे हे संगीतानुकूल गेयरचनेबद्दल विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कविता लोकप्रिय होण्याचे हे देखील एक महत्त्वाचे कारण आहे. त्यांनी आपल्या कवितांमधून जीवनाचे निर्दोष व आनंदी असे वर्णन केले आहे. म्हणून त्यांच्या कवितेस संतुष्ट कविता असे यथार्थतेने संबोधता येईल. वाचकांना जाता जाता अंतर्मुख बनवण्याचे त्यांचे शब्दसामर्थ्यही त्यांच्या काही कवितांमधून आपणास प्रत्ययास येते. तांबे यांनी भावगीत या काव्यप्रकारात आशय व अभिव्यक्ती अशा दोन्ही दृष्टीने संपन्नता व समृद्धता आणली. बालगीत व नाट्यगीत हे काव्यप्रकारही त्यांनी तितक्याच समर्थपणे हाताळले व ते लोकप्रियही केले. त्यांच्या कवितांनी marathi रसिकांच्या मनावर मोठीच मोहिनी घातली आहे. त्यांच्या जन पळभर म्हणतील हाय हाय, मधु मागशी माझ्या सख्यापरी, कळा ज्या लागल्या जीवा, रुद्रास आव्हान, रुणझुण ये यासारख्या कविता रसिकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहतील अशाच आहेत. भास्कर रामचंद्र तांबे यांची समग्र कविता या काव्यसंग्रहात त्यांच्या सर्व कविता समाविष्ट करण्यात आल्या आहेत. अशा या श्रेष्ठ कवींचा मृत्यू सात डिसेंबर एकोणीसशे एकेचाळीस साली झाला. धन्यवाद.